नमस्कार, विलेज फूड रेसिपीमध्ये आपले स्वागत. आज आपण तिखट ओथ बनवणार आहोत. आपण 2 कांदे घेतलेले आहेत, 4 टमाटे घेतलेले आहेत आणि हिरवी मिरची घेतली 4-5 चिरून. आता ओतला फोडणी देऊ. गॅसवर भांडे ठेवू. कढई गरम झालेली आहे. आता आपण तेल टाकू. गरम तेलामध्ये मोहरी टाकू. आता कांदा टाकू. आता हिरवी मिरची टाकू. चांगला लाल होईपर्यंत परतून घेऊ. आता कांदा मिरची चांगली लाल भाजून झालेली आहे. आता आपण त्यात टमाटर टाकू. त्यात हळद टाकू. त्यात मीठ टाकू. टमाटर चांगला शिजून झालेला आहे. आता आपण त्यात पाणी टाकू. 3 ग्लास पाणी टाकू. आता त्यात आपण कोथिंबीर घालू. आता चांगली एक उकळी येऊ देऊ. आता उकळी आलेली आहे. आता आपण हे ओत असतात, हे ओत आपण त्यात टाकू. गुठड्या बनवू नये म्हणून हलवत राहायचं. झाकण ठेवू. आता 5 मिनटं झालेले आहे. आता एक ओत चांगले शिजून झालेले आहे. हे ओत असे पातळच पाहिजे. गरमागरम ओतचा नाश्ता तयार आहे. विलेज फूड रेसिपीला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.